नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या संगमनेर शहराची नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि यामध्येच आज दिनांक 15 तारखेला आज आपण खांडगाव या परिसरात थांबलेला आहे. आज पाहू शकतात आपण माझ्या मागे संगमनेर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 या निमित्ताने स्थायी संरक्षण पथक हे निर्माण केलेलं आहे. तर या निमित्ताने सर्व गाड्या इथं या परिसरात थांबत आहेत, चेकिंग चालू आहे. त्या निमित्तानेच आपण पाहू शकतात इथं गाडी नंबर MH 25 AS 8851 ही उभी आहे. ह्याच्यात कॅश मोठी सापडलेली आहे असं संकेत आहे. आता ही कॅश कोणाची आहे आणि कशासाठी ही जात होती याच्याच निष्पन्नासाठी आता संगमनेरचे उपविभागीय अधिकारी सोनवणे साहेबही या ठिकाणी उपलब्ध आहे आणि मोठ्या प्रमाणात ही कॅश धरलेली आहे. पाहूया ही कोणाची कॅश आहे, कधी कोणा कसा उलगडा होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तरी आम्ही वेळोवेळी सर्व माहिती या निमित्ताने सर्व नागरिकांना देणारच आहोत. आता सूत्राच्या माहितीनुसार संगमनेर खांडगाव या ठिकाणी कॅश मोठ्या प्रमाणात धरली आहे. त्याची अंदाजे रक्कम 1 करोड रुपये अशी आहे. नेमकं ही रक्कम ही कोणाची आहे आणि कोणाकरिता ही जाणार आहे आणि कोणाकरिता ही जात होती याचीही चौकशी या ठिकाणी चालू आहे. पाहूया नेमकं ही कोणाची कॅश आहे आणि किती आहे, अंदाजे ही वर्तवली जात आहे. नेमका आता गुन्हा दाखल होण्याची किंवा चौकशी इथं पोलीस करत आहे व इलेक्शन कमिशनर जे आहे हे यावर काय कारवाई करणार आहे याकडेच सर्वांचं लक्ष लागून आहे. इलेक्शनसाठी नसून तर निळवंडे कॅनलसाठी जे लेबर पेमेंट असतं त्याकरिता ही गेलेली आहे, नेत आहे अशी खबर या निमित्ताने येत आहे. नेमकं आता ही यात पोलिसांचं व संगमनेर येथील प्रशासनाचं काय भूमिका असणार आहे या पेमेंट संदर्भात आपण पाहूया. शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.